लाल कांद्याची आवक वाढली असून शेतकऱ्यांनी लाल कांदा विक्रीसाठी बाजार समित्यांमध्ये आणायला सुरुवात देखील केलेली आहे. मात्र सध्या फंगल वादळ याचा परिणाम कांद्यावर झालेला आहे, कांदा दरावर झालेला आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी असाही आरोप केला आहे की सध्या निवडणुका झाल्या म्हणून सरकारने आता भाव पाडायला सुरुवात केली आहे. कारण की कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती yeola असेल, या ठिकाणी शुक्रवार शनिवारच्या तुलनेमध्ये आज जेव्हा मार्केट सुरू झाले तर तब्बल 1000 रुपयांनी कांदा पडला. शुक्रवारी कांद्याचा दर होता 4000 रुपयापर्यंत, आज हा दर खाली 3000च्या खाली देखील आलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांशी बातचीत करण्यासाठी आपण कृषी उत्पन्न बाजार समिती yeola या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी आहे. काय नेमकं तुमचा कांदा आता किती गेला आणि कांद्याचे दर कसे आहेत?
1000 रुपये दरनी एक रिवर्स कांदे झाले. सरकार अजून स्थापन बी नाही झालं तरी त्यांनी त्यांचे डाव चालू केले आहे.
मागच्या बाईला बी
नेमकं काय काय कारण होतं कांद्याचे दर पडण्याचं?
सरकारने मागच्या बाईला सरकार हे कांद्यावरच पडलेले आहे. आता परत सरकार कांद्यावर जर निर्णय घेत असेल तर पुढल्या बाईला आम्ही परत दाखवून देऊ शेतकरी आम्ही. मग काय नेमकं सरकार काय करता येते? कांद्याच्या परवा दिवशी भाव 4-4,500 पण दाखवले, आज कांदे 3,000च्या आत कांदा घेऊन राहिले. शेतकऱ्यांना करायचं काय नेमकं? हा मुख्यमंत्री
मुख्यमंत्री साहेब बोलले होते मागं आम्ही देऊ म्हणे.
काय नेमका तुमचा किती भाव कांदा गेला? काय कांदा या ठिकाणी 4000 रुपये किमतीचा कांदा हा 2700
आता ह्यो कांदा 4000चा होता ह्यो.
2700 रुपये कांदा गेला.
रुपये गेलाय असा शेतकऱ्यांनी आरोप केलाय. चांगल्या क्वालिटीचा कांदा होता. या शेतकऱ्यांचा देखील 2700 रुपये कांदा गेलेला आहे असा शेतकऱ्यांनी आरोप केलेला आहे. नेमकी तुमचा काय कारण असेल एक कांदा भाव पडले जातात?
शेतकऱ्याचं आता काम होऊन गेलं ना, सरकारचं काम झालं, इलेक्शन होऊन गेलं, त्याच्यामुळे सरकार मग आता शेतकऱ्याकडे लक्ष देईना असा विषय ना.
शेतकरी निर्यात ही बंद करायला नको सरकारने,
मग त्यांना आता 5 वर्ष गरज नाही राहिली असा विषय झाला, पण नंतर लक्षात राहील.
निर्यातीचं जे शुल्क आहे, निर्यातीचं शुल्क जे आहे ते कमी करायचं आहे.
कमी करायला पाहिजे सरकारने. ते निर्यात शुल्क आहे ते अजून कमी करायला पाहिजे, म्हणजे कमीत कमी भाव स्थिर राहतील, याच्यापेक्षा कमी भाव नकोय.
निवडणुका झाल्या लगेच सरकारने भाव पाडायला सुरुवात केली आणि निर्यातीचं जे शुल्क आहे ते देखील शून्य करावं अशी मागणी सरकारने केली आहे. फंगल वादळ हे निमित्त आहे, मात्र खरे भाव पाडण्यास कांद्याचे दर वाढायला सुरुवात झाल्यामुळे सरकारने हे भाव नियंत्रणात आणायला सुरुवात केली आहे असा आरोप या शेतकऱ्यांनी केला आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola.
Zee 24 Taas.